पावसाळा म्हटलं की छान असं काहीतरी खावंसं वाटतं ना, चमचमीत. त्याचबरोबर मिरची भजी असेल तर काही विचारायलाच नको. वरण भात असो किंवा भाजी चपाती, साईड डिश म्हणून मिरची भजी घेतली तर दोन घास थोडे जास्तीचेच जातात. तर आता इथे आज आपण मिरची भजी करणार आहोत. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती खूप साध्या आणि सोप्या रेसिपी असतात, त्याबरोबरच पारंपरिक टिफिनसाठी झटपट होणाऱ्या भाज्या, बऱ्याचशा रेसिपी मी आपल्या चॅनलवरती शेअर करत असते तुमच्यासोबत. जर नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओ साधा, सोपा आणि सरळ होणार आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मिरची भजीची रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे लगेचच एक लाईकसुद्धा करून घ्या. तर आता इथे आपण मिरची भजी करतोय, त्यासाठी मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनेच मिरच्या कट करून घ्यायच्यात आणि त्याच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाच मिरच्या कट करून घ्या. इथे मी दोनच मिरच्या तुम्हाला कट करून दाखवते आहे. तर आत्ता जशी दाखवते तशा पद्धतीने मिरची कट करून घ्या. आतल्या बिया यासाठी काढायच्या, त्या मोठ्या असतात त्यामुळे मग त्या टचटच करतात खाताना, त्यामुळे हे व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत बिया आतमधनं. तर आता सगळ्या मिरच्या मी अशा पद्धतीने आधी कट करून घेते आणि मग पुढची कृती दाखवते तुम्हाला. तर इथे पाहू शकताय तुम्ही, मिरच्या मी चारही कट करून घेतलेल्या आहेत आणि आतल्या बिया काढून घेतल्यात. व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे. मिरच्यांना आतमध्ये मी अगदी नॉर्मल असं थोडं थोडं मीठ लावून घेतले आतल्या साईडनी, कारण की मग त्या खाताना आळणी लागू नयेत म्हणून. आता बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, त्यानंतरनं ओवा घालायचा आहे, त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने छान एकजीव करून घ्यायचेत. मिरची भजी खुसखुशीत करणार आहोत आपण, त्यामुळे वरचं बॅटर जे असतं, वरचं जे कवर असतं ते खूप जाड करणार नाही आहे आणि त्यासाठी काय करणार आहे ते सुद्धा मी पुढे सांगते. आपण कुठेही सोड्याचा वापर करत नाही आहोत. हे बेसन पीठ जे आहे ते तुम्ही आधी चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग जर चाळून घेतलेलं नसेल तर आधी कोरडं असतानाच त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आणि त्यानंतरनं अगदी थोडं थोडं करत पाणी घालत असं छान हे मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर आपल्याला. हातानेच मिक्स करा, चमच्याने शक्यतो व्यवस्थित मिक्स होत नाही. हाताने कसं बऱ्यापैकी व्यवस्थित मिक्स करता येतं आणि ती आपल्याला सवय असते हाताची. तर आता अशा पद्धतीने मी इथे खूप घट्ट बॅटर केलेलं नाही आहे पहा, आणि खूप पातळही केलेलं नाही आहे. तर आता हे बॅटर छान असं मिरचीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. आतल्या साईडला सुद्धा थोडं थोडं बॅटर घालायचं आहे, कारण की ती ज्यावेळेस मिरची खातो ना आपण त्यावेळेस ते खूप छान लागतं आतलं बॅटरसुद्धा.
आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल तर खूप घट्ट पीठ नाही आहे आपलं. मला मिरचीला वरतून जास्त बेसन पीठ आवडत नाही, त्यामुळे मी थोडं पातळसर असं धरलेलं आहे. तुम्हाला जर असं वरती मिरचीला जास्त बेसन पीठ आवडत असेल, त्याची कोटिंग अशी जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडं घट्ट पीठ धरलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे मिरचीची देठं मोठी होती आणि कढई लहान आहे, ते नंतरनं लक्षात आल्यामुळे मग बाकीच्या मिरच्यांची देठं मी कट करून घेतलेली आहेत. तर आता हे अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या तळायच्या आहेत आणि आतल्या साईडलासुद्धा तेल जाऊन द्यायचं. म्हणजे मग काय होतं ना, आतल्या साईडला आपण जे बेसन पीठ घातलं आहे ते व्यवस्थित छान तळलं जातं आणि ते कच्चं राहत नाही. आणि लेअर पातळ असल्यामुळे मिरची भजी छान कुरकुरीत होते वरच्या साईडनी आणि मग ती खायला अजून मजा येते. तर अशा पद्धतीने मी पलटी करत 2-2 मिनिटांनी हलवत छान मिरची भजी मंद गॅसवरती तळून घेणार आहे. खूप फास्ट करायचा नाही आहे किंवा खूप स्लोसुद्धा ठेवायचं नाही, मीडियम गॅसवरती ह्या मिरच्या भज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आतमध्ये तेल गेलेलं असतं, तर त्यावेळेस मिरची भजी ही अशी उचलून किंवा मग पलटी करून ठेवायची. देठ खूप गरम नसतात त्यामुळे तुम्ही हाताने उचलू शकता. जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं त्यातलं व्यवस्थित छान तेल काढून घ्यायचं. आणि आपली ही मिरची भजी झालेली आहे मस्त. आपण दुसऱ्यासुद्धा अशा पद्धतीने तळून घेऊया. खूप पटकनी होणारी रेसिपी आहे आणि पावसाळ्यामध्ये असं काहीतरी चमचमीत आणि छान खावंसं वाटतं ना, पण झटपट झालंसुद्धा पाहिजे. तर नक्कीच तुम्ही ही मिरची भजी ट्राय करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.